आदेश, गुरुजी को आदेश, बड़े बाबा मच्छिंद्रनाथ जी को आदेश, नवनाथ 84 सिद्धों को आदेश, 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 आदेश. सर्व नाथ भक्तांना माझा आदेश. आज आपण पाहणार आहोत की वीर कंगन म्हणजे काय आणि वीर कंगन हे जे नाथांची सेवा करतात तर ते वापरू शकतात का, तर त्याचे वापर हे कोणी वापरावा आणि कशासाठी वापरावा आणि वीर कंगन ही वापरण्याची गरज आहे का नाथभक्तांसाठी, याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. वीर कंगन म्हणजे वीरकंगणामध्ये वीरकंगण हे पंचधातूपासून बनवलं जातं, सप्तधातूंपासून बनवलं जातं. 5, 7 धातू अशा धातूंचा वापर करून वीरकंगण बनवलं जातं. आता वीरकंगण म्हणजे काय? वीर म्हणजे जे महादेवांपासून ज्यांची उत्पत्ती झाली, म्हणजे असे हे 52 वीर, म्हणजे थोडक्यात भैरव. तर ह्या भैरवांनाच वीर देखील म्हणलं जातं, म्हणजे थोडक्यात रक्षक. आणि त्या वीरकंगणाच्या कड्याच्या वरती प्रत्येक वीराची मूर्तीच्या रूपामध्ये स्थापना केलेली असे हे 52 प्रकारचे वीर आहे. तर आता हे वीर कसे प्रसन्न करावे लागतात, तर हे वीराला म्हणजे भैरवांना प्रसन्न करण्यासाठी विशिष्ट एका वीरासाठी अशी 40 दिवसाची साधना असते, त्यांचे काही मंत्र असतात आणि त्याची 40 दिवसाची साधना केल्याच्या नंतरून ते आपल्याला प्रसन्न होतात. पण ही साधना असे कोणीही केली तर चालणार नाही. ही साधना करण्यासाठी गुरूंची आवश्यकता आहे. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ही शिष्यांनी साधना केली तर चालते आणि त्याचेही ज्ञान त्या गुरूंना असायला हवे. आणि साधना केल्याच्या नंतर म्हणजे आपण जर साधना वीराला प्रसन्न करण्याची करत असेल तर ही साधना करत असताना एखादा वीर जर आपल्याला प्रसन्न झाला तर ह्यांचं रूप सामान्य देवतांसारखं नसतं, ह्यांचं रूप खूप भयंकर म्हणजे उग्र स्वरूपात असतं. तर ह्यांचं रूप पाहिल्याने आपल्याला भीती सुद्धा वाटू शकते किंवा त्रासही होऊ शकतो. त्याच्यामुळं ही साधना करत असताना ज्याचे हृदय मजबूत आहे आणि गुरुचा आशीर्वाद आहे अशाच व्यक्तींनी ही साधना केली पाहिजे. आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर मग प्रत्येक वीराला त्या वीरकंगणामध्ये जिथं जिथं त्यांची मूर्ती तर त्या मूर्तीमध्ये त्यांना तिथं आव्हान केलं जातं की तुम्ही या वीरकंगणामध्ये स्थापन व्हा आणि जेव्हा मला गरज लागेल मी तुमचं आव्हान करेन किंवा प्रार्थना करेन तर त्यावेळेस मला त्या कार्यासाठी तुम्ही सहकार्य करा, असं ह्या वीरकंगणाचं महत्व आहे. पण आपण आता सगळीकडेच पाहतो की जे नाथसेवक आहे, नाथभक्त आहेत किंवा देवीचे आई जगदंबेचे आदिशक्तीचे उपासक आहे, प्रत्येकजण हातामध्ये ते वीरकंगण घालताना दिसतात. तर ह्या वीरकंगणाची माहिती नाही तरी पण आपलं फक्त घालायचं आणि की वीरकंगण घातलं म्हणजे मला काहीतरी एखादी शक्ती प्राप्त होईल किंवा काहीतरी माझ्यावर कृपा राहील, आणि मी खूप शक्तिशाली झालो किंवा माझ्याकडे काहीतरी ताकद आली, पॉवर आली, हे असं बऱ्याच जणांचं म्हणणे असतं. तर साधना केल्याशिवाय ह्या वीरकंगणाचा काही देखील फायदा होत नाही. आणि ह्याच्या आहारी जाऊन मग काही लोक असे पण म्हणतात, म्हणजे असे आहे समाजामध्ये जे की म्हणतात की वीरकंगण मी तुम्हाला एवढ्या एवढ्या पैशामध्ये, रुपयांमध्ये सिद्ध करून देतो, जेणेकरून तुम्हाला लाभ होईल. पण त्यांना वीरकंगणच म्हणजे काय हे माहीत नाही, वीर म्हणजे काय माहीत नाही, ते कसं सिद्ध केलं जातं त्या गोष्टी माहिती नाही. आणि मग तुम्ही लोकांना हे देऊन करणार तरी काय? प्रत्येक भक्ताचा किंवा साधकाचा हाच प्रयत्न असला पाहिजे की आपण प्रत्येक साधकाचा आणि भक्तांचा हीच इच्छा कायमस्वरूपी असली पाहिजे, मानस असला पाहिजे की आपल्याला नाथांची सेवा करायची आणि नाथांचं दर्शन किंवा त्यांची कृपा आशीर्वाद आपल्याला कसं मिळेल किंवा ईश्वर प्राप्त कसं काय होईल, हाच प्रत्येक भक्तांचा मानस असला पाहिजे, इच्छा असली पाहिजे. वीरकंगण वगैरे ह्या अशा गोष्टीमध्ये साधकांनी किंवा भक्तांनी न पडता आपली नाथांची, नवनाथांची भोळ्यापणाने सेवा करा, एखाद्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली सेवा करा. आणि गुरूंचा जर हात आपल्या डोक्यावरती असेल तर ईश्वर प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच त्यांचा आपल्याला अनुभव, दृष्टांत, साक्षात्कार नक्कीच होईल. तर हेच की हे वीरकंगण, ही सर्वांना विनंती आहे की अशा प्रकारे वीरकंगण वगैरे कोणीही वापरू नये आणि त्याचा जर वापर माहिती नाही तर आपण घेऊन करणार तरी काय, हे प्रत्येकाने डोक्यात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळं हे अशा प्रकारे कोणत्याही समाजातील जे बंधू, साधू किंवा गुरु जे असतील, बंधू म्हणतोय मी, चांगले साधू नाही किंवा चांगले गुरु यांच्याबद्दल बिलकुल माझ्या मनात शंका नाही, पण असे बरेच जण फिरताना दिसतात आणि लोकांना फसवताना दिसतात की एवढे एवढे पैसे द्या आणि मी तुम्हाला ते वीरकंगण सिद्ध करून देतो, ते तुम्ही वापरा. आपण वापरायचं कसं, त्याचा काय वापर करणार हे त्यालाही माहिती नसतं आणि घेणाऱ्याला वाटतं की चला आपल्याला पैसे देऊन सोप्या पद्धतीने वीरकंगण मिळतंय आणि मग आपण त्याचं घेऊ, आपल्याला काहीतरी लाभ होईल, कृपा होईल, पैसे मिळतील किंवा ताकद मिळेल आपल्यावरती वीरांचे. तर हे अशा प्रकारे कोणत्याही चुकीच्या गोष्टीला बळी पडू नका. धन्यवाद. अलख निरंजन. आदेश, आदेश, आदेश.